डिक्लेअरच केला की मी आता सिंधुडनगर पली शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभं राहणारच नाही सुरू केलं तर बर्तन मी काढतो इतके बर्तन माने वाजले त्यांनी कधी पटन लाभलं असतं तरी ही गरज आली नसती पण आता बटन मिळणार नाही बटन मिळणार नाही काय काय ते काय मिळणार नाही तर सर्व लोक बरोबर जातील हे मी एक भाट आहे सर्व निघाले लोकांना वाटत फुगत मिळू लागला आता काहीच नाही मिळालं तर मग आमच्याकडे येतील कळेल लोकांना काय आपल्याकडे आपण घाण सवय लावून टाकली जे शासनाचा वाटप आहे तो सरसकट वाटप करून टाकलं आज उद्धव साहेब बोललं काहीतरी ज्यांनी ज्यांनी त्या लाडल्या बहिणीचा बोगस पगार घेतला असेल त्यांनी परत करावा मी पेपरमध्ये वाचलं तुम्ही वाचलं नाही वाचता मला माहित नाही ही पाळी आपल्यावर आली तर मग ते मागेही त्याच्यामध्ये नंबर पहायला लागेल कारण की मी सही केली नाही तो पाल पालकमंत्र्यांच्या <laughs> सह्याशिवाय ते मंजूर होत नाही ते ठीक आहे म्हणून बांधला नाही लोकांनी आपली योजना चालते हे दुर्दैव आहे ज्या वेळेस सही नाही मिळाला त्यावेळेस आठवण येईल काय असतो सरकार काय असतो आमदार कसा असतो आमदार हे लोकांना कळायला पाहिजे आपले लोक आले सकाळी नहीं। ऑपरेशन नहीं बहुत परेशान करून कोई और, और बदलने की ताकद नाही जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतमाला आहे ही जे एकंदरीत परिस्थिती बघितली मी दोन्ही मंत्री मी आणि सावे साहेब

तिथं डिक्लेअरच केला की मी आता सिद्धनगरपल्ली शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभं राहणारच नाही तर मला कोणी काही करू शकत नाही डिक्लेअर केलं ते माझ्या मुलांना सांगितलं लढायचं असेल तर तू लढ व्हावा आपल्याला लोकांना विकास नाही पाहिजे लोकांना काहीच नाही पाहिजे लोकांना फक्त जातीवाद पाहिजे तर जातीवादामध्ये हे इतका मोठा भूगी आहे तो माणसाला माणूस कि सोडून द्यावा लागला केला होता सिल्लोडची विधानसभा पुढे लढणार नाही मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार माझ्या मुलालाही सांगितलं तुला लढायचं असा तू तू गर बघा नाही तर जय हिंद जय महाराज तू कोण बरोल अठरा तास काम करायचं महिला रोजदार आणि त्याची गिंती लास्ट मध्ये चार दिवसामध्ये करताना ती धर्मावरून आणि पण दहा पाच रुपये ज्यांना मत दिले त्यांच्याकडून मी आणायला माहिती ना ते दहा रुपये आणणार नाही दहा लाखाचा निधी आणणार नाही लोक मरताना तर त्याला कफन देत नाही आणि ही जी सवय लागली ही सवय भविष्यामध्ये तुम्हाला बदलावा लागल राजकारणामध्ये कोणी कोणाचा विश्वास ठेवणार नाही कोणी कोणाला ना मदत करणार नाही कोणी कोणाला काही जाणिव वाटत करणार ही जी सवय आहे ही आपल्या तालुक्याच्या लोकांना बदलावं लागत मी तर बोललो बिझनेस केलं का मला निवडणूकच लढायची नाही मला काय करणार कोणी आता ते करणार मीच करणार आता मी पाच वर्ष आहे तर हे जे राजकारण आहे पहिल्यांदा घोषणा यासाठी केली सभा घेण्याच्या नंतरची पहिली सभा आहे म्हणून मी सर्वांना विनंती केली तर मला जी तुम्ही आतापर्यंत काम करण्याची संधी दिली तुमचे सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र